जे काही प्रश्न उभे राहतील त्याला कृतीतून पाठिंबा आणि कृतीतून.
बांधवांनो, खरोखरच गोरगरीब शेतकरी आणि दिव्यांगासाठी.
Maharashtra मध्ये असा एक दुर्दैवी दिवस उघडला होता.
आज माजी राज्यमंत्री, आज देशभरात माजी राज्यमंत्री नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आज देशभरात आंदोलन केलंय. त्याच भाग आमचा वडवणी शहरामध्ये, वडवणी तालुक्यामध्ये मेंढपाळ, शेतकरी, दिव्यांगन, मच्छीमार सर्व विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना 6,000 मानधन मिळालं पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी नामदार बच्चूभाऊ कडूंनी आज 7 दिवस अन्नत्याग केलेला होता. त्यांना अक्षरशः उलटी रक्ताची झाली होती, तरी शासनाला जाग आली नाही. 7 दिवस पायी चालले, त्यांच्या पायातून किती रक्त वाहू लागलं. आज बच्चूभाऊनी रक्तदान सुद्धा केलं. एवढं असताना सुद्धा शासनाला जाग आलेली नाही. तरी आम्ही शासनाला अशी विनंती करतो, खरोखरच आम्ही एवढे याच्यामधून वंचित राहिलो आहेत, तरी आमच्या सर्व मागण्या मान्य करावा. जर आता मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या 2 ऑक्टोबरला बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली बच्चूभाऊ जे सांगतील त्यांच्या आदेशाने आम्ही चक्का जाम इथेच नाही तर मंत्रालयात येऊन करू. जय प्रहार.